नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांनी कोकण किनारपट्टीला पसंती दिली असून त्यामुळे आचरा, तोंडवळी, तळाशिल किनारे सध्या पर्यटकांनी गजबजून गेले आहेत. मालवण तालुक्यातील आचरा, तोंडवळी, तळाशील पर्यंत पसरलेल्या लांबच लांब स्वच्छ किनाऱ्याची भुरळ सुट्टी निमित्तानं दाखल झालेल्या पर्यटकांना पडली असून आचरा, तोंडवळी, तळाशिल किनारे पर्यटकांनी गजबजून गेले आहेत. पर्यटकांना शुभ्र वाळूचा स्वच्छ किनारा भुरळ घालतोय. त्यामुळे आचरा किनाऱ्याला पर्यटक पहिली पसंती देताना दिसतायत. किनाऱ्यावर पर्यटकांची गर्दी वाढत असून आचऱ्यासह तोंडवळी, तळाशील हा भाग पर्यटकांनी बहरून गेल्याचं चित्र आहे. पर्यटकांची संख्या वाढल्यानं या भागातील पर्यटन व्यावसायिकांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे. आचरा बीच येथील प्राचीन रामेश्वर मंदिर, कांदळवन सफर तसेच तोंडवळी तळाशील येथील कवडा रॉककडील समुद्र सफर, शिंपला पॉईंट यामुळे पर्यटकांचा ओघ वाढू लागलाय. कोल्हापूर, सातारा, सांगली भागातील पर्यटक प्राधान्यानं आचरा भागास पसंती देत असल्याचं चित्र आहे. आचरा किनारा नैसर्गिकदृष्ट्या समुद्र स्नानास सुरक्षित असल्यानं पर्यटकांची या किनाऱ्याला पसंती मिळते. सागर किनाऱ्यावर सागर सुरक्षा रक्षक तैनात केल्यानं आणि टेहळणी टॉवर उभारल्यानं किनारा आणखीनच सुरक्षित झालाय.